ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नंदेश्वर झरेवाडी परिसरात घरगुती गॅसचा स्फोट होऊन दोन चिमुकलींचा मृत्यू झाला, तर अन्य चार जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. श्रेया दादासाहेब गंगथडे वय एक वर्ष व स्वरा दादासाहेब गंगथडे वय दोन वर्ष या दोन चिमुकलींचा मृत्यू झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नंदेश्वर झरेवाडी परिसरात गंगथडे कुटुंबियांचा शिर्शी येथे हॉटेल व्यवसाय असून ते शेव बनवत होते. या दरम्यान गॅसचा रेग्युलेटर काढताना भडका उडाला. शिवाय गॅस पाईप लिकेज होऊन मोठा स्फोट झाला. यामध्ये श्रेया गंगथडे व स्वरा गंगथडे या दोघींचा होरपळून मृत्यू झाला आहे. तर दादासाहेब विष्णू गंगथडे, मोनाली दादासो गंगथडे, अनुजा दादासो गंगथडे, सुनीता राहुल गंगथडे आदी या घटनेत गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची खबर मिळताच मंगळवेढ्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, नंदेश्वर बीटचे पोलीस हवालदार कोष्टी आदींनी सदर घटनास्थळी भेट देऊन मृत्यू व जखमींची विचारपूस केली.